New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जनशक्ती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेचा लाभ जनशक्ती असंघटित कामगार संघटनेच्या सर्वेसर्वा सौ मीरा गणेश तडाखे या सर्व योजनेचा पाठपुरवठा करून वयोवृद्ध, निराधार, दिव्यांग बांधव या सर्व महिला व पुरुष यांना योजनेचा लाभ मिळवून दिला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश हणमंत तडाखे व सौ मीरा गणेश तडाखे यांच्या हस्ते जनशक्ती असंघटित कामगार संघटना संपर्क कार्यालय येथे मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व लाभार्थी उपस्थित होते.